हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, नमस्कार. Welcome back to my channel Archana. तर आज 14 तारीख आहे आणि उद्या आहे 15 तारीख. तर उद्या संक्रांत आहे आणि त्याच्यासाठी मी आता तिळाचे लाडू बनवणार आहे. अर्धा किलो पांढरे तीळ घेतलेले आहे. आता ते छानपैकी मध्यम आचेवर भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आज चिवडासुद्धा करून घ्यायचा आहे. तर दाखवते तुम्हाला. हे आपल्याला मध्यम आचेवर छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. लाल भाजी केलेली आहे. इकडे आना पोळा टाकत आहे, आना आलेली आहे. अर्धा किलो पांढरे तीळ घेतलेले होते आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आता ते चाकूच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे गूळ आपण छानपैकी बारीक करून घेतलेला आहे. तर तीळ छानपैकी भाजले गेलेले आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून घेते मी. तर तीळ छान भाजल्या गेलेले आहे. वाटीभर तीळ मी बाजूला काढून घेणार आहे, कारण आपल्याला तिळगुळ द्यायसाठी म्हणून. आणि त्याच्यानंतर मग कसे आपण लाडू करणार आहोत ते तुम्हाला दाखवते. तर एवढे तीळ मी बाजूला काढून ठेवते. थोडंसं गूळसुद्धा बाजूला काढून घेणार आहे, कारण अर्धा किलो आपण तीळ घेतलेले आहे आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर तीळ आपण एक वाटी बाजूला काढून घेतलेला आहे आणि थोडंसं गूळ मी बाजूला काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण लाडू बनवायला घेऊ. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला अगदी अर्धा चम्मच तूप यामध्ये टाकून द्यायचं आहे. थोडंसं गूळ काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचं एवढं मी टाकणार आहे. आणि 2 चम्मच पाणी टाकून देणार आहे.
तर हे लाडू मी पहिल्यांदाच बनवत आहे.
आता एकदाच आपण
आता आपण चेक करून घेऊया पाण्यामध्ये पाक व्यवस्थित झाला की नाही ते बघायचं आहे आपल्याला. तर पाण्यामध्ये आपल्याला गुळाचा पाक टाकून घ्यायचा आहे आणि त्याची गोळी अशा प्रकारे सॉफ्ट अशी बनली की आपला पाक तयार झालेला राहील आणि त्याच्यात मग आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तर हे लाडू मी पहिल्यांदा ट्राय करत आहे, तर बघूया कसे बनतात ते. याच्या अगोदर मी तीळ छानपैकी भाजून घ्यायची, त्याला बारीक मिक्सरमध्ये करायची आणि गूळ पण किसून टाकून मग त्याला एकजीव करून त्याचे लाडू आम्ही बांधत होतो आणि तेच मुलांनासुद्धा आवडते. पण हे एकदा ट्राय करून बघते म्हटलं की मुलांना आवडेल वगैरे तर नेक्स्ट टाईम पण बनवता येईल.
गॅस बंद केलेला आहे मी. आता हे उतरवून घेते आणि लाडू बांधणं सुरू करते.
तर इथे आपल्याला पाण्याचा हात घेऊन लाडू गरम गरम आहे तोपर्यंत बांधून घ्यायचे आहेत. तर इझिली बांधल्या जात आहे.
तर असे आपण बांधून घेणार आहोत. तर इथे आपले लाडू तयार आहे. आता 4:30 वाजलेले आहे. जेवण वगैरे झालेले आहेत आणि आरामही झालेला आहे. आता झोपून उठली तर आता chivda करून घेणार आहे. चेहरा वगैरे धुतलेला नाही आहे. आता फ्रेश वगैरे होऊन मला बाजारात सुद्धा जायचं आहे, कारण वाणाचं सामान वगैरे आणायचं आहे. तर इथे मी धने घेतलेले आहे, जिरं आणि सोप. हे हलकं मंद आचेवर छानपैकी भाजून घेणार आहे. थोडंसं तेल आहे मी काढून ठेवलेलं आहे बाजूला. हा जो वाटलेला मसाला आहे तो पूर्ण टाकणार आहोत. हे तिखट, मीठ, हळद आणि साखर. तर हनुमानजी आले होते आत्ताच मी chivda करत होती तेव्हा. 22 तारखेचं छानपैकी आम्हाला निमंत्रण आलेलं आहे. खूप छान वाटलं. व्हिडिओ घ्यायला थोडा उशीरच झाला, ते समोर चालले गेले. आम्हाला सुद्धा निमंत्रण मिळालेलं आहे. तर फ्रेंड्स, chivda वगैरे करून झालेला आहे आणि आता 6 वाजलेले आहे आणि मी चाललेली आहे मार्केटमध्ये. मागच्या वर्षी मी डब्बे दिलेले होते स्टीलचे, तर आता बघते काय द्यायचं आहे वगैरे. चल, तर माझ्यासोबत आहे अनुश्री.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही सगळ्यात पहिले आलेलो आहो आर्टिफिशियल ज्वेलरी या शॉपमध्ये. तर माझ्या माइंडमध्ये होतं की साडीवर काहीतरी मी घालेल वगैरे म्हणून, पण मनासारखी अशी वस्तू मिळाली नाही. त्यानंतर या शॉपमध्ये आम्ही आलो आणि इथनं मला देवाच्या काही वस्तू वगैरे घ्यायच्या होत्या, त्या मी घेतलेल्या आहे. आणि खूप छान छान वस्तू इथे पाहायला मिळेलच, तुम्हाला बघू शकता. छान देवाचे वस्त्र वगैरे आहेत. आणि त्याच्यानंतर अनुश्रीला टी शर्ट घ्यायचे होते, तर तिने घेतलेले आहे टी शर्ट.
त्याच्यानंतर इथनं आम्ही वाणाचं सामान घेतलं. तर आमची अशा प्रकारे शॉपिंग झालेली आहे आणि मग घरी आल्यानंतर डोसा बनवला.
हॅलो फ्रेंड्स, आज आहे 15 तारीख, आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच आहे की मी साडी घेतलेली होती, काळी साडी घेतलेली होती, कारण मला संक्रांतीला घालायची होती. पण यावर्षी संक्रांती देवी आहे तर तीच काळ्या कलरची साडी घालून आलेली आहे, त्याच्यामुळे यावेळेस काळा कलर म्हणजे आपण घालू शकत नाही. असो, नंतर कधीतरी घालण्यात येईलच ती साडी. ती साडी पिकोफॉल करायला टाकलेली होती, ती घ्यायलासुद्धा जायचं आहे आज. 5-6 वाजेपर्यंत नागपूरला जाऊ आम्ही. पारच्या कॉलेजमध्ये प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे तो तिथेच आहे. तर तो म्हणाला की बर्डीवर मी येऊन जाईन, तुम्ही कॉल करून घ्याल. व्हिडिओसोबत तसेच कनेक्ट राहा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. तर फ्रेंड्स, मी तयार झालेली आहे आणि 6:30 झालेले आहे. नंतर पार्थला वगैरे तिथनंच आम्ही घेणार आहोत. त्याच्यानंतर साड्या वगैरे घेईल. दिले आहे, पिकोफॉल करून घेतलेले आहे. तर साड्या झालेल्या आहे पिकोफॉल करून. इकडे गाडी पार्किंग केलेली आहे आणि संक्रांतीमुळे ना दुकानं बरेचसे बंद आहे तिथे.
त्यानंतर या शॉपमध्ये आलेलो आहो आम्ही, हल्दीरामच्या अगदी बाजूला आहे. तर इथनं काही वस्तू वगैरे घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की महाल किती छानपैकी सजलेला आहे. अयोध्येत राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला पार पडणार आहे आणि देशभरात भाविकांचे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. तर याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल.
गणेश सागरमध्ये आलो आम्ही जेवण करायला. तर ते.